आज आपण करूया चवळईची भाजी. याला काही ठिकाणी तांदळी असं पण म्हणतात. ही भाजी मी निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. भाजीसाठी आपल्याला साहित्य लागणार आहे एक बारीक चिरलेला कांदा, चार पाच लसणीच्या ठेचलेल्या पाकळ्या, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि फोडणीचं साहित्य. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर एक चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलले की थोडासा हिंग घालायचा. हिंग घालून झाल्यानंतर गॅस बारीक करून पाव चमचा हळद घालायची आहे. नंतर ठेचलेला लसूण घातला. लसूण छान गुलाबी रंगावर परतून झाल्यानंतर हिरव्या मिरच्या घातल्या. अर्धा मिनिटभर हिरव्या मिरच्या परतल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा छान परतून मऊ झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली चवळईची भाजी घालायची आहे. आत्ता जरी आपल्याला भाजी जास्त दिसत असली तरी पालेभाज्या या नेहमीच परतल्यानंतर खूप कमी होतात, त्यामुळे मीठ आपण नंतर घालायचं आहे, नाहीतर मिठाचा अंदाज चुकू शकतो. आता भाजी व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. छान परतून झाल्यानंतर ही भाजी एवढी कमी झालेली आहे. आता आपण भाजीमध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. परत भाजी एकसारखी करून आपण झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटासाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. हे सर्व आपण बारीक ते मध्यम गॅसवर करतो आहे. आता एक वाफ काढलेली आहे. परत एकदा भाजी हलवून घ्यायची आहे आणि अजून एक वाफ दोन ते तीन मिनिटाची काढून घ्यायची आहे. दोन वाफा काढून झाल्यानंतर आपली भाजी आता एकदम छान शिजलेली आहे आणि भाजी खायला आता तयार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर आपण ज्यावेळी मीठ घालतो त्यावेळेसच थोडंसं दाण्याचं कूट तुम्ही भाजीमध्ये घालू शकता. भाकरीबरोबर ही भाजी खूप मस्त लागते. इथे मी गरमागरम भाकरी बरोबर पांढरा कांदा आणि मस्त अशी चवळीची भाजी घेतलेली आहे. तुम्हाला पण ही भाजी नक्की आवडेल, नक्की करून बघा. ताजे सकस घरचे अन्न खा आणि निरोगी रहा. धन्यवाद.